हॅलो, आज आम्ही जात आहोत महादेवाला. तर या स्थळाला जिथं परंपरा, श्रद्धा आणि इतिहास एकत्र नांदतो. तर फायनली आम्ही तिथं पोहोचलेलो आहोत. पण देवांश गाडीवर येता येता झोपी गेला. मग हे बघा, हे आहे मंदिर जिथं आम्ही आलो आहोत ते. तर आम्ही आलो आहोत श्री क्षेत्र उत्तरेश्वर महादेव मंदिर, पिंपरी. तर हे मंदिर आहे बीड जिल्ह्यामध्ये. तर तुम्ही जेव्हा केव्हा या बीड जिल्ह्यामध्ये येताना त्यावेळेस या मंदिराला नक्की भेट द्या. या मंदिराच्या अवतीभोवतीचा परिसर एकदम शांत आणि स्वच्छ होता. स्वागत आहे मंडळी तुमचं नमिताज डेली ब्लॉग या यूट्यूब चॅनलवरती. या मंदिराचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे इथं विराजमान असलेले श्री उत्तरेश्वर महादेव शिवलिंग स्वयंसिद्ध आहे. पौराणिक कथेनुसार प्रभू राम आणि लक्ष्मण दंडकारण्यवनात प्रवास करत असताना ते इथेच थांबले होते असं म्हणतात. इथंच रामाने बाणाने विहीर निर्माण केली आणि त्या पवित्र वाळूने या शिवलिंगाची स्थापना केली असं पण म्हटलं जातं. आणि इथंच जटायू पक्षाची उत्तरक्रिया पार पडली म्हणून या शिवाचे नाव उत्तरेश्वर शिवलिंग असं पडलं. आणि या सगळ्या गोष्टी आहेत ना, ह्या मंदिराच्या स्थळपुराणात सांगितलेल्या आहेत बरं का. हा शिवलिंग खूप छान आणि सुरेख असा दिसत होता बरं का. खूप छान असं मंदिर होतं. मग आम्ही दर्शन घेऊन वापस यायला निघालो. तर देवांश गेला आणि <laughs> पाया पड म्हणलं तर असा पाया पडून आला. आणि या मंदिराचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे माऊली महाराज. असं म्हणतात श्रावण महिन्यातील सोमवारी इथे खूप गर्दी असते. मंदिरात अखंड तुपाचा नंददीप लावला जातो असे म्हणतात बरं का. आणि महाशिवरात्रीच्या दिवशी इथं रात्रभर कीर्तन, महाअभिषेक आणि भंडारा पण असतो. या मंदिराच्या परिसरामध्ये एवढी शांतता आणि सात्विकता होती ना की बघून मनाला एक वेगळंच समाधान मिळतं. तिथून थोडं पुढे आल्यानंतर इथं मला दिसलं स्वामी समर्थाचं एक छोटंसं मंदिर. तर या मंदिरामध्ये मी पाया पडण्यासाठी आले. तर हे बघा, मी दाखवते तुम्हाला. त्याचं गेट लावलेलं होतं, त्याच्यामुळं मी काय ओपन नाही करू शकले. तर ही होती स्वामी समर्थाची अशी छान अशी मूर्ती. मग बाहेरूनच दर्शन वगैरे घेतलं आणि मी शेजारच्या परिसरामध्ये फिरत होते. क्षेत्र उत्तरेश्वर महादेव मंदिर हे एक तीर्थक्षेत्र नसून एक श्रद्धेचा गड आहे असं म्हणतात. तिथून पुढे आले तर देवांश त्या नंदीसोबत खेळत होता. त्याला ते असं मी पहिल्यांदाच असं मंदिरात नेल्यामुळं ना त्याला असं वेगळंच वाटत होतं. मग तो मन त्या नंदीच्या गळ्यात असलेला जो घंटी आहे त्याला वाजवायला बघत होता. आणि माऊली महाराजांविषयी सांगायचं झालं तर माऊली महाराजांचं हे जन्मगाव आहे बरं का. आणि माऊली महाराजांविषयी मी थोडीशी माहिती आणखीन सांगते तुम्हाला. माऊली महाराजांच्या वडिलांचे नाव भीमाशंकर गिरी आणि आईचे नाव पार्वती असं होतं. ते दोघेही ईश्वरसेवा करत होते आणि ही त्यांची ईश्वरसेवा बघून आळंदीच्या माऊलीने त्यांच्या पोटी जन्म घ्यायचा असं ठरवलं. आणि अकरा चार एकोणीसशे एकवीस रोजी पार्वतीच्या पोटी माऊली महाराजांचा जन्म झाला असं म्हणलं जातं. थोडा वेळ मंदिरातच बसून आम्ही बाहेर आलो आणि देवांशच्या बाबाने देवांशसाठी खेळणी घेतली होती, तर तो काय घेऊन पळतच होता पुढे. मग आम्ही लगेचच येण्यासाठी निघालो. हा आहे शेजारचा परिसर मंदिराच्या, खूप शांत असा होता. मग पूर्ण ब्लॉग बघितल्याबद्दल धन्यवाद आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.